मी स्वप्नील मालके मांगरूळ. मी एस डी ओ उमरेड यांना दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीसला स्वतः क्रशर कंपनी आणि अवैध उत्खनन याबाबत लेखी निवेदन दिले. त्यानंतर कलेक्टर ऑफिस आणि कमिशनर ऑफिसला सुद्धा निवेदन दिले आहे. त्यानंतर बावनकुळे साहेबांचा जनता दरबार होता अठरा जानेवारीला. त्या जनता दरबारमध्ये मी बावनकुळे साहेबांकडे सुद्धा गेलो आणि बावनकुळे साहेबांनी सदर पत्रावर रिमार्क करून दिलं आणि त्यावर सांगितलं की श्री चव्हाण एस डी उमरेड यांनी स्पॉटवर जाऊन स्वतः कारवाई करून रिपोर्ट सादर करावा. हे पत्र त्यांनी मला स्वतः दिलं आणि सांगितलं की तुम्ही स्वतः एस डी ओ साहेबांना हे पत्र देऊन द्या.
हं.
त्यानंतर मी वीस जानेवारीला एस डी ओ साहेबांच्या हातामध्ये मी स्वतः हे पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं की बावनकुळे साहेबांनी अशा अशा पद्धतीच्या रिमार्क करून आपल्याला हे पत्र द्यायला सांगितलं. तर त्यावर ते बोलले की हो, मी स्वतः येतो आणि कारवाई करतो. पण ते आजपर्यंत स्पॉटवर चौकशीसाठी आले नाही आणि कारवाई केली नाही.
हं.
माझं म्हणणं आहे, यावरून हे स्पष्ट होते की एस डी ओ साहेब यांच्याच आशीर्वादाने कदाचित ते अवैध क्रशर आणि अवैध गोन गौण उत्खनन अवैध गौण उत्खनन, गौण खनिज, सॉरी, अवैध गौण खनिज उत्खनन या ठिकाणी एस डी ओ साहेब यांच्याच आशीर्वादाने सुरू आहे का, असं तरी मला वाटतंय.
हं. उत्खनन, हां. आता नेमकी तुमची मागणी काय आहे आता?
तर त्यावर माझी मागणी एकच आहे की सदर क्रशर कंपनी जी आहे, जे अवैध क्रशर कंपनी आहे, की त्यांच्यावर चौकशी व्हावी आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी अवैध उत्खनन केले आहे त्यांची चौकशी करून त्यांच्याकडून जे त्यांनी शासनाचा महसूल बुडवला आहे, तो शासनाचा जो महसूल बुडवलेला आहे त्यावर, त्या बुडवलेल्या महसुलावर जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम अठ्ठेचाळीस एक, कोट कलम सात आठ एक दोन नुसार त्यांनी जे काही गौण खनिज उत्खनन केलं आहे त्या गौण खनिजाच्या बाजार मूल्याच्या पाचपट इतकी दंडाची रक्कम त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी, अशी माझी मागणी आहे.
हा. हं, हं. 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 हा. हं. हं. हं.